बीड येथे आज आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या मराठी चित्रपटाच्या टीमची पत्रकार परिषद पार पडली. हा चित्रपट लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार अशी माहिती निर्माते डॉक्टर दत्ता मोरे यांनी दिली. या चित्रपटात मराठा आरक्षणाचा लढा कधी आणि कसा सुरू झाला तेव्हापासून ते आतापर्यंतचा धगधगता इतिहास दाखविण्यात आला आहे. तर मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांचा शालेय जीवनापासूनचा इतिहास आणि मराठा आरक्षणासाठी केलेला संघर्ष आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या चित्रपटात दाखविण्यात आल्याने लोकांना या चित्रपटातून आरक्षणाच्या संपूर्ण इतिहासाची माहिती मिळणार आहे, अशी माहिती चित्रपटाच्या टीमकडून देण्यात आली आहे. तर चित्रपटगृहात जाऊन हा चित्रपट पाहावा असं आवाहन देखील चित्रपटाच्या टीमकडून करण्यात आले आहे. यावेळी चित्रपटाचे निर्माते डॉक्टर दत्ता मोरे, अभिनेते पृथ्वीराज थोरात, मराठा समन्वयक गंगाधर नाना काळकुटे पाटील, श्याम पाटील वळजे, धनाजी साकळकर, CP Bagal, Rajkumar Patil, Ashok Kalkute आदी उपस्थित होते.
सर्वांना जय शिवराय. आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा हा जो चित्रपट आहे, मराठा आरक्षणाचा इतिहास आणि मराठा आरक्षणाचा लढा हा विषय आणि आशय घेऊन आम्ही सगळ्या महाराष्ट्रातील जनतेसमोर येत आहोत. या चित्रपटामध्ये मराठा आरक्षणाचा जो इतिहास आहे, जे अण्णासाहेब पाटील म्हणजे ज्यांनी पाया रचला आरक्षणाचा आणि मनोजदादा जरांगे पाटील हे जे कळस झाले, याचा पूर्ण इतिहास आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे प्रभावीपणे. या चित्रपटातले जे महानायक आहेत तितक्याच तोडीचे चित्रपटातील कलाकार, अभिनेते, नायक घेण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. दिग्गज कलाकारांनी या चित्रपटामध्ये प्रमुख भूमिका निभावलेल्या आहेत. मनोजदादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज जनता ज्या पद्धतीने त्यांच्या मागे ठामपणे उभी टाकलेली आहे, त्यामार्फत आम्ही तरुणांना यामार्फत हे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे की तुम्ही मनोजदादा जरांगे पाटलांचा आदर्श ठेवून रडत न बसता किंवा न मरता स्वतः उभं टाकायचं आणि जीवनामध्ये पुढे हे करायचं, असा हा संदेश या चित्रपटातून दिलेला आहे. आपल्यामार्फत मला महाराष्ट्रातल्या सर्व जनतेला आणि बहुजन समाजाला, 18 पगड जाती 12 बलुतेदार आणि समस्त मराठा समाजाला असं आवाहन करायचं आहे की हा चित्रपट आपण चित्रपटात गृहात येऊन पाहावा आणि आपला अभिप्राय आम्हाला कळवावा. धन्यवाद.
मी तमाम मराठ्यांना मानाचं सस्नेह जय जिजाऊ करून एकच आव्हान करेल की जरांगे पाटलासारखा एक सर्वसामान्य युवा आज अखंड महाराष्ट्रातील मराठ्यांच्या काळजाचा तुकडा बनलेला आहे. एवढंच नाही तर मराठ्यांचा देवसुद्धा त्याला मानायला लोक तयार आहेत आणि देव्हाऱ्यामध्ये सुद्धा त्यांचे फोटो ठेवून त्यांची पूजा करतायत. तर एवढ्या मोठ्या दिग्गज युवा नेत्यांची एक प्रचंड अशी संघर्षासोबतची कहाणी या चित्रपट कलाकारांनी आणि निर्मात्यांनी या ठिकाणी व्यक्तिरेखा करण्याची प्रयत्न केलाय. त्या सर्व टीमचं मी या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि तमाम महाराष्ट्रातील मराठा समाजासहित 18 पगड जाती आणि 12 बलुतेदारांना विनंती करतो की मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष आणि आरक्षणाची लढाई जर आपल्याला जाणून घ्यायची असेल, पाहायची असेल तर नक्कीच हा चित्रपट येणाऱ्या 21 तारखेला ज्या पद्धतीने रिलीज होतोय त्या ठिकाणी चित्रपटगृहात जाऊन आपण पाहाल एवढी अपेक्षा करतो. आणि एक मराठा सेवक म्हणून किंवा समाजाचा कार्यकर्ता म्हणून समाजाप्रती असं योगदान देणाऱ्या या सर्व टीमच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहोत असा विश्वास सुद्धा या टीमला मी देतो.
हा चित्रपट मराठा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जीवनावरती आधारित असून मराठा आरक्षणाचा लढा या चित्रपटात पूर्ण दाखवलेला आहे. आणि माझी समस्त बीड जिल्ह्यातील मराठा बांधवांना आणि सर्व जनतेला आव्हान आहे की हा चित्रपट आपण येत्या 21 जून रोजी रिलीज होणार असून तो जवळच्या चित्रपटगृहात जाऊन पाहावा आणि निश्चितपणे हा चित्रपट सगळ्याला आवडेल असाच आहे. निश्चित हा चित्रपट बीड जिल्ह्यात हाऊसफुल व्हावा असा चित्रपट आहे. या चित्रपटाच्या माध्यमातून मोरेजी असतील किंवा मुख्य कलाकार पृथ्वीराजजी असतील यांनी अत्यंत चांगली भूमिका आणि चांगला चित्रपट देण्याचा प्रयत्न केला आहे. दर्जेदार कलाकार आहेत आणि स्टोरीही तितकीच चांगली आहे. मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देण्यासाठी अनेकांनी योगदान दिले, तर ही सगळी मंडळी सुद्धा या आम्ही जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून मराठा आरक्षणाच्या लढ्याला बळ देण्यासाठी काम करत आहेत. त्यामुळे या चित्रपटाला पाहणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि मराठा लढ्यातला एक मैलाचा दगड म्हणून ह्या चित्रपटाकडे पाहिलं जाईल आणि निश्चितपणे या लढ्याला बळ देण्यासाठी हा चित्रपट उपयुक्त ठरेल. त्यासाठी सर्वांनी चित्रपटगृहात हा चित्रपट जाऊन पाहावा.
खरंच खूप आनंद होतो सांगायला, कारण की एवढ्या मोठ्या नेत्याचं आणि ते मला भूमिका निभवायला भेटली हे मी भाग्य मानतो माझं, कारण की एवढ्या मोठा नेता झाला. खरंच तळागाळातला एक सर्वसामान्य माणूस आज सर्वसामान्य जनतेच्या गळ्यातला ताईत बनतो, देव्हाऱ्यातला देव बनतो, ते काय सहजासहजी होत नाही. आणि खरंच कारण की आता जसे जरांगे पाटलांनी जसं आंदोलन उभं केलं तेव्हापासून जरांगे पाटील सगळ्यांनाच माहिती, पण ह्या सिनेमात आम्ही जरांगे गरजवंत मराठ्यांचा लढा या सिनेमात तुम्हाला जरांगे पाटलांच्या पाठीमागचा इतिहास, जे त्यांनी जे काय भोगलंय आणि अण्णासाहेब पाटलापासून जसा हा लढा चालत आलाय तर ते तुम्हाला सगळं अनुभवायला भेटेल. तो कसा उभा राहिला, त्याच्या मागचा संघर्ष काय, हा प्रखरतेने मांडण्याचा आम्ही या सिनेमात प्रयत्न केलाय. कसली जातीय तेढ निर्माण न करता असं काही दृश्य आम्ही चित्रित केलेलं नाहीये. तर तुम्ही सर्व समाजाने हा सिनेमा, सर्व कुटुंब सहपरिवाराने हा सिनेमा चित्रपटगृहात जाऊन पाहावा अशी विनंती करतो मी.